लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
येवला मतदारसंघातील लढाई महायुती आणि महाविकास आघाडी या दोन्ही पक्षांसाठी अतिशय प्रतिष्ठेची लढाई मानली जाते. दरम्यान येवला मतदारसंघातील राष्ट्रवादी congress पक्षाचे उमेदवार chhgan bhujbal आणि राष्ट्रवादी shard pawar गटाचे उमेदवार माणिकराव शिंदे यांची मतदान केंद्राबाहेर भेट झाली आहे. येवला मतदारसंघातील नगरसूल भागातील एका मतदान केंद्राबाहेर दोघेही प्रतिस्पर्धी आमने सामने आलेले आहे. यावेळी chhgan bhujbal आणि माणिकराव शिंदे यांनी एकमेकांना हस्तांदोलन करत शुभेच्छा दिल्या, तसेच मतदानासंदर्भात विचारपूस करण्यात आलेली आहे. दरम्यान काही वेळापूर्वीच येवला मतदारसंघातील खरवंडी गावातील एका मतदान केंद्रावर chhgan bhujbal यांना स्थानिक विरोधकांनी मतदान केंद्रात जाण्यास मज्जाव केल्यानं गोंधळ निर्माण झालेला होता. chhgan bhujbal आणि मतदारांमध्ये या ठिकाणी बाचाबाची झाली आहे. त्यानंतर अगदी थोड्याच वेळात दुसऱ्या मतदान केंद्राच्या बाहेर दोघेही उमेदवार हे आमने सामने आलेले आहे. दोघांनीही एकमेकांना हस्तांदोलन करत मतदानाविषयी चौकशी केलेली आहे. Bureau report, Nashik news, Yeola.